तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो आहे तो डायरेक्ट आणि रेग्युलर म्युच्युअल फंड्सच्या नेट असेट व्हॅल्यू म्हणजे NAV मध्ये बदल का असतो त्याबद्दल इथे आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने, याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग रिकमेंडेशन किंवा ट्रेडिंग टिप जी आहे ती दिली गेली नाही आहे. तुम्हाला माहितच असेल, जेव्हा केव्हा म्युच्युअल फंड्समध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो त्यावेळेस आपल्याला दोन प्रामुख्याने बदल जे आहेत ते बघायला मिळतात. एक म्हणजे डायरेक्ट म्युच्युअल फंड, ज्याच्यामध्ये तुम्ही मध्यस्थ ला साईडला ठेवून तुम्ही इन्व्हेस्ट करता, आणि दुसरं म्हणजे रेग्युलर, जे की इनडायरेक्ट म्युच्युअल फंड्समध्ये ज्यावेळेस तुम्ही खरेदी करत असतात त्यामध्ये आपल्याला बदल होताना दिसतो आणि त्यामुळे नेट असेट व्हॅल्यू, ज्याला NAV value म्हणलं जातं, त्यामध्ये बदल होताना आपल्याला दिसून जातो. तर चला तर बघूयात हे नेट असेट व्हॅल्यू म्हणजे काय. नेट असेट व्हॅल्यू ही एक अशी व्हॅल्यू आहे की ज्याचा formula fund asset minus fund liabilities आणि त्याला divide by total number of outstanding शेअर्सच्या माध्यमातून आपल्याला कॅल्क्युलेट करायला तिथे भेटून जातं. जसं की एक उदाहरणाच्या माध्यमातून जर तुम्हाला इथं जर सांगायचं जर झालं, 50 लाख रुपयांचं त्या पर्टिक्युलर फंड म्युच्युअल फंडकडे असेट आहेत, त्यांच्याकडे लायबिलिटी जे त्यांना द्यायची आहे ती 10 लाखच्या आसपास त्यांना द्यायची आहे आणि जवळजवळ 1 लाख आउटस्टँडिंग शेअर्स त्यांचे आहेत. म्हणजे याच्यावरनं त्याची जी नेट असेट व्हॅल्यू जी आहे ती लगभग 40 रुपयांच्या आसपास आपल्याला येताना दिसतात. म्हणून नेट असेट व्हॅल्यू हे काढण्याचा प्रकार जो आहे तो म्हणजे एका युनिटची किंमत जी आहे ती 40च्या आसपास आहे, ही आपल्याला बघायला तिथे मिळून जाते. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो लक्षात ठेवण्यासारखा आहे. तर या नेट असेट व्हॅल्यूवरनं भरपूर काही गोष्टी होताना दिसू शकतात. म्युच्युअल फंडमध्ये लोक जे गुंतवणुकीसाठी जातात तो म्हणजे सोपा आणि नियंत्रणीय पर्याय असतो, ज्याच्यामध्ये रिस्क जी आहे ती लिमिटेड असते. कारण तुमच्यासाठी तिथे फंड मॅनेजर जो आहे कुठल्या तरी एका विशिष्ट किमतीवरती जो आहे तो काम करत असतो, ज्याला आपण एक्सपेन्स रेशो असं म्हणतो. आणि त्या म्युच्युअल फंड्सचं जर आपण डायग्राम जर बघितली त्याच्यामध्ये इन्व्हेस्टर जो आहे तो गुंतवणूक अशा पद्धतीने म्युच्युअल फंड्समध्ये करतो आणि म्युच्युअल फंड्सची जी गुंतवणूक जी होते ती असेट मॅनेजमेंट कंपनीच्या माध्यमातून होते, जे की स्टॉक्स, बॉन्ड्स, डिबेंचर्स, वेगवेगळ्या स्कीम्स, लॉंग टर्मचे बॉन्ड्समध्ये ते इन्व्हेस्ट करून त्या माध्यमातून रिटर्न जे आहे ते रिटर्न्स क्रिएट करतात आणि ते रिटर्न्स त्या इन्व्हेस्टरला देण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा केव्हा जसं मी तुम्हाला म्हणलं की नेट असेट व्हॅल्यू जी आहे किंवा NAV value जी आहे ती डायरेक्ट म्युच्युअल फंडसाठी वेगळी काय आहे आणि इनडायरेक्ट म्युच्युअल फंडसाठी वेगळी काय आहे, त्याचा फरक इथं आपल्याला स्पष्टपणे जाणवतो. जी काही गुंतवणूक तुम्हाला म्युच्युअल फंड्समध्ये करायची आहे ती म्युच्युअल फंडची गुंतवणूक जी आहे तुम्हाला ती डायरेक्टली असेट मॅनेजमेंटच्या माध्यमातून जर केले तर त्याची NAV value जी आहे ती वेगळी राहणार आहे. पण जर त्याच वेळेस तुम्ही जर mutual fund distributor, Registered investment advisor, stock market brokers, regional national chains किंवा बँक्स किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून केलं तर हे एक मध्यस्थ म्हणून तिथे येतात आणि ह्या मध्यस्थाच्या माध्यमातून जे आहे ते पर्टिक्युलर नेट असेट व्हॅल्यूची जी किंमत जी आहे ती आपल्याला वाढताना किंवा घटताना दिसते, कारण ह्यामध्ये ह्या लोकांचं ब्रोकरेजचं कमिशन जे आहे ते आपल्याला होताना दिसतं. म्हणून म्युच्युअल फंडमधील एका युनिटची प्रत्यक्ष किंमत हीच नेट असेट व्हॅल्यू आहे की ज्याची किंमत ही प्रतिदिन एकूण मालमत्तेचा वर खर्च वजा केल्यानंतर कॅल्क्युलेट केली जाते आणि ती आपल्याला बघायला मिळते. किंबहुना म्युच्युअल फंडची जी खरेदी होते ती युनिट्समध्ये होते आणि त्या युनिट्सची खरेदी जी होते ती नेट असेट व्हॅल्यूच्या याच्यावरती होताना दिसते. ही आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण मी जर 1000 रुपयांची जर SIP एखाद्या फंडमध्ये करतोय तर त्या माध्यमातून वेगवेगळे जे युनिट्स जे आहेत मला त्याला अलोकेट होत असतात आणि त्या युनिटची किंमत जी आहे प्रत्येक हिशोबाने आपल्याला बदलताना दिसते. आता जसं मी अगोदरच्या स्लाइडमध्ये सांगितल्याप्रमाणे डायरेक्ट म्युच्युअल फंड आणि इनडायरेक्ट म्युच्युअल फंड्समध्ये फरक आहे. तर डायरेक्ट म्युच्युअल फंड आणि इनडायरेक्ट म्युच्युअल फंड दोघंही एकाच गंतव्याच्या ठिकाणी एकाच एंड सोल्युशनवरती जाणार आहेत, परंतु डायरेक्ट म्युच्युअल फंड्समध्ये आपल्याला जो एक्सपेन्स रेशो जो आहे तो अतिशय कमी राहणार आहे as compare to the regular mutual fund. कारण रेग्युलर म्युच्युअल फंड्समध्ये RTA त्याचे सब ब्रोकर्स यांचा सहभाग असणार आहे आणि त्याच्यामुळे त्याचा जो खर्च जो आहे तो वाढतो. पण त्याच कम्पॅरेटिव्ह जर डायरेक्ट म्युच्युअल फंड जर केलं तर तुम्ही डायरेक्टली ॲसेट मॅनेजमेंट कंपनी जे की AMC म्हटलं जातं त्याच्याकडे तुम्ही गुंतवत असल्यामुळे आणि कुठल्याही प्रकारचे कमिशन न देण्याचे प्रकार असल्यामुळे तिथे आपल्याला खर्च जो आहे तो कमी होताना दिसतो. मग नेट असेट व्हॅल्यूमध्ये फरक का पडतो? त्यामध्ये एक्सपेन्स रेशो, रेग्युलर स्कीमचा जो एक्सपेन्स रेशो जो असतो म्हणजे जो सब mutual fund distributor RTA त्यांच्या माध्यमातून असतो त्याचा जो खर्च असतो तो 1.75च्या आसपास असतो. आणि डायरेक्ट स्कीम जर आपण कन्सिडर केली जी तुम्ही डायरेक्टली AMC कडे करता त्याचा फक्त 1%च्या आसपास असतो. ही भलेही किंमत आपल्याला आजच्या घडीला कमी दिसते, परंतु आपण जे टर्म्स जे करतोय 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्षाच्या हिशोबाने ती रक्कम जी ती जास्त होताना दिसते आणि हा पर्सेंटचा व्हॅल्यू सुद्धा आपल्याला होताना दिसतो. कारण इथं खर्चाचा फरक लक्षात घेता वर्षाखेरीज डायरेक्ट स्कीमचा नेट असेट व्हॅल्यू जो आहे तो जास्तच असणार आहे as compare to regular scheme. ही गोष्ट आपण लक्षात ठेवण्यासारखं आहे. तर यामध्ये ॲडिशनल एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की याच्यामध्ये नेट असेट व्हॅल्यूवर परिणाम करणारे घटक आणखीन इनडायरेक्टली आहे ते म्हणजे एक्सपेन्स रेशो. एक्सपेन्स रेशो जे आहे ते सेबीच्या सर्क्युलरनुसार रेग्युलर इक्विटीसाठी, रेग्युलर फंडसाठी जे आहे ते 0 ते 500 कोटीच्या आसपास 2.25%च्या आसपास आहे आणि डायरेक्ट जर AMCच्या माध्यमातून केली जाते ती 2%च्या आसपास आहे. आणि जसं जसं तुमचा फंड व्हॅल्यू वाढत चालतो तसा तसा तुमचा रेग्युलर, डायरेक्ट आणि इनडायरेक्टचा जो आहे तो एक्सपेन्स रेशो आपल्याला वाढताना दिसून जातो. म्हणून एक थंब रूल सांगायचा हा आहे, जेवढी मोठी तुमची आउम असणार आहे ॲसेट अंडर मॅनेजमेंटच्या त्यानुसार तुमचा एक्सपेन्स रेशो जो आहे तो आपल्याला कमी होताना दिसेल आणि त्यातली त्यात डायरेक्ट जो सीन जो असणार आहे तो तुम्हाला केव्हाही चांगल्या पद्धतीने होताना तिथं दिसणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखं महत्वाचं आहे. एक्झिट लोड ही एक संकल्पना महत्वाची, ज्याच्यामध्ये जर तुम्ही 365 दिवसापूर्वी तर जर विकला तर त्यामध्ये 1% तुम्हाला जो आहे तो लोड म्हणून तिथे द्यावा लागेल. म्हणजेच जर तुमचा एका वर्षामध्ये एका वर्षाच्या आत 10,000 रुपयाचे म्युच्युअल फंडचे युनिट जर झाले असेल आणि तुम्ही जर 365 दिवसापूर्वी जर विकत असाल त्यामध्ये तिथं एक्झिट लोडचं शुल्क जे आहे ते 100 रुपये आपल्याला द्यावं लागेल आणि नेट व्हॅल्यू जी तुम्हाला मिळेल ती 9,900च्या आसपास बनताना दिसणार आहे. म्हणून इथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, जेव्हा केव्हा तुम्ही कुठल्याही म्युच्युअल फंडची खरेदी करण्यासाठी जाता त्यावेळेस तुमच्या समोर दोन पर्याय असतात आणि त्या दोन पर्यायापैकी डायरेक्ट स्कीम म्हणजे एक्सपेन्स रेशो जो हिशोब जो असतो तो अतिशय कमी असतो आणि याचा उपयोग याचा विनियोग जो आहे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून काही पॉइंटर्स आहेत ज्याच्या माध्यमातून तुम्हाला त्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जर तुम्हाला म्युच्युअल फंड जर घ्यायचे आहेत, जनरली तुमचा फंड जो तुम्ही घेताय तो लॉंग टर्म गोलसाठी घेताय, जोखीम पातळी काय आहे ते एकदा बघा आणि त्याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचा एक्सपेन्स रेशो आणि एक्झिट लोड आणि स्कीमचा प्रकार तो डायरेक्ट आहे की रेग्युलर आहे ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण त्या माध्यमातूनच आपल्याला सर्व काही गोष्टीबद्दल जे आहे व्यवस्थित होऊन जाईल आणि लॉंग टर्ममध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला एक्सपेन्स रेशो किंवा बाकीचा गोष्टींचा जो इनडायरेक्ट जो खर्च जो आहे तो आपला न वाढणं हा गरजेचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्याबरोबर जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलवायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलू शकता. धन्यवाद.